महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमहा. या उक्तीप्रमाणे गुरुपौर्णिमा ही पारंपरिकपणे एखाद्याच्या निवडलेल्या आध्यात्मिक शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी साजरी केली जाते. मांजरी ग्रीन येथील नारायणी संगीत विद्यालयात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुषमा जाधव या उपस्थित होत्या. यावेळी गुरुपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नारायणी संगीत विद्यालयात गुरुपौर्णिमेनिमित्त सुस्वागतम रांगोळी काढून गुरूंचे आणि पालकांचे स्वागत करण्यात आले. तसेच सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. गुरुपौर्णिमेनिमित्त संस्थापिका प्रियांका शेटे जाधव यांनी त्यांच्या गुरु सुषमा जाधव यांचे पूजन केले आणि आशीर्वादही घेतले. यावेळी सुषमा जाधव यांनी नारायणी संगीत विद्यालयाविषयी माहिती दिली आहे, पाहुयात.
नारायणी संगीत विद्यालयामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गायन, वादन आणि नृत्य, तेही शास्त्रीय पद्धतीचं शिक्षण या विद्यालयामध्ये आम्ही आपणाला देतो. व्हिडिओ गेम, मोबाईल किंवा टेलिव्हिजन पेक्षा जास्त असं सोयीस्कर जर काही असेल तर ते आहे शास्त्रीय संगीत. तुम्ही जे तुमच्या मुलांना शिकवलं पाहिजे. आम्हाला असं वाटतं की आमची जी ही टीम आहे, गायन टीचर म्हणा की नृत्य टीचर, कथ्थक टीचर, भरतनाट्यम टीचर किंवा इतर वाद्य जे शास्त्रीय संगीताशी जोडलेलं आहे, त्या सगळ्या पद्धतीचं शिक्षण नारायणी संगीत विद्यालयामध्ये दिलं जातं. मी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करते की आपल्या मुलांना या विद्यालयात पाठवा आणि त्यांना आपल्या संस्कृतीशी जोडून ठेवा. संचालिका प्रियंकाताई शेटे यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.
यावेळी गायन शिक्षक मंगेश अबनावे यांनी विद्यार्थ्यांसोबत गायन करून पालकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी त्यांनी कशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना शिकवतो याबद्दल माहिती दिली आहे.
नमस्कार, मी मंगेश बाळकृष्ण आबनावे. सो प्रियंका जाधव शेटे मॅडम या संचालिका आहेत नारायणी संगीत विद्यालयाच्या. तर त्यांच्या थ्रू मी इथे जॉईन झालो आणि वीकली माझ्या 4 बॅचेस असतात, गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारी, रविवारी. त्याच्यामध्ये प्रत्येकी 2-2 बॅचेस ह्या गायनाच्या आणि हार्मोनियमच्या असतात. लहान लहान मुलांपासून मी लहान लहान मुलं माझ्याकडे शिकायला येतात आणि त्यांना क्लासिकलचं किंवा लहान मुलांचं कसं असतं, खूप क्लासिकल गायलं की थोडीशी बोर होतात, म्हणून त्यांना एक लहान मुलांची बालगीतं म्हणा, बडबड गीतं म्हणा, ही पण मी त्यांना शिकवतो, जेणेकरून त्यांचा म्युझिकमध्ये इंटरेस्ट वाढेल आणि ते पुढे जाऊन आणखी त्यांचा इंटरेस्ट त्या म्युझिकमध्ये डेव्हलप करतील यासाठी. त्याचप्रमाणे मिडल एज पासून जे वयस्कर वृद्धांचा जो एज क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये पण माझ्याकडे हार्मोनियम शिकण्यासाठी लोक येतात आणि त्यांना भजन वगैरे किंवा क्लासिकल कोणी शिकणार असेल तर ते माझ्याकडे शिकतात.
विद्यालयामध्ये कशा प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवलं जातं आणि विद्यार्थ्यांवर कशा प्रकारे संस्कार केले जातात याबद्दल पालकांनी माहिती दिली आहे, पाहूया.
नमस्ते. नारायणी संगीत विद्यालयामध्ये मी मिसेस गायकवाड असं बोलू इच्छिते या विद्यालयाबद्दल की मला दोन जुळ्या मुली आहेत 6 वर्षाच्या आणि गेल्या 6 महिन्यापासून त्या इथे शिकत आहेत. विद्यालयाबद्दल बोलायचं झालं तर इथं आल्यानंतर असं वाटतं की खरंच सरस्वती मातेचा इथं कुठेतरी संचार आहे आणि इथं आल्यानंतर असा भास होतो, म्हणजे आम्ही दोघंही वर्किंग आहोत गव्हर्नमेंटला, पण आम्ही वेळ काढून इथं येतो बऱ्याच बिझी शेड्यूल मधून. तर ह्याच्यासाठी इथं आल्यावर एक मनशांती मिळते आणि संगीत, नृत्य, त्याच्यानंतर इथं जे काही गायन आहे त्याचा एकत्रित संगम आम्हाला इथं बघायला मिळतो. त्याच्याच बरोबर इथं आल्यानंतर पहिली सरस्वती मातेची जी मूर्ती ठेवलेली आहे ती मनाला प्रसन्न करते आणि भावूक करते. जेव्हा आम्ही पहिल्यांदा इथं आलो तेव्हा मॅडम होत्या इथं, ज्या संचालिका आहेत शेटे मॅडम, तर त्यांची जी प्रसन्न मुद्रा बघून आम्ही असा निर्णय घेतला की खरंच म्हणजे जे संस्थापक आहेत, संचालक आहेत, तर त्या इतक्या हसमुख आहेत की इथं आल्यानंतर संगीत म्हणजे काय हे त्यांच्या चेहऱ्याला बघूनच आपल्या लक्षात येतं. इथं आल्यानंतर त्यांचं जे ट्रीटमेंट आहे मुलांबद्दल की त्या एक संचालिका न बनता, म्हणजे मला असं वाटतं की त्या माझ्या मुलीला जेव्हा गळ्याशी घेतात तेव्हा वाटतं की त्या खरंच त्यांच्या आईसारखं वागतात. इथं गायनाचे आमचे शिक्षक आहेत मंगेश सर, त्यांच्याबद्दल तर बोलणं मला अशक्य आहे, कारण की त्यांच्यामध्ये सरस्वती माता वसलेली आहे त्यांच्या गळ्यामध्ये आणि तो गोडवा जो आहे तो नकळत माझ्या मुलींमध्ये यायला लागला असं आम्हाला जाणवतं की त्या सहज बसल्या तरी गुणगुणतात आणि ही सगळी कृपा फक्त नारायणी संगीत विद्यालयाची आहे असं मला वाटतं. तर ह्याच्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे, मॅडमचे, सरांचे खूप खूप आभार मानते.
नमस्कार. मी नारायणी संगीत विद्यालयाचं खरं तर ऑनलाईन बघितलं की माझ्या दोन्ही लहान मुलं आहेत 3.5 वर्षाची आणि ह्यांना मला क्लासला घालायचं होतं, कारण मी जे आज अनुभवते की आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये खरोखर संगीत आणि कला किंवा आपल्याकडे एखादी हॉबी असणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी मला आतापासूनच मुलांना क्लासला घालायचं होतं. पण मी असा विचार करत होते की 3.5 वर्षाची मुलं कशी काय क्लासला बसणार, पण इथं आल्यानंतर जेव्हा पहिल्या दिवशी प्रियंका शेटे मॅडम आहेत त्यांनी मुलांना अगदी कडेवर उचलून घेऊन त्यांना क्लासमध्ये घेऊन आले आणि क्लासमध्ये बसवलं, तेव्हाही मला टेन्शन होतं की हे बसतील की नाही बसणार. पण जे गायनाचे टीचर आहेत मंगेश सर, ते खूप अत्यंत प्रेमळपणे मुलांचं सगळं ऐकून घेऊन आणि मुलांना इतकं छान गुंतवून ठेवतात गायनामध्ये की खरंच असं समाधान वाटतं की एका चांगल्या ठिकाणी मुलं आहेत. कसं असतं की पाण्याचा थेंब कुठं पडतो हे महत्वाचं असतं आणि माझी मुलं अत्यंत छान ठिकाणी पडलेत. मला वाटतं हे शिंपलं आहे, त्याच्यामध्ये नक्कीच मोती तयार होतील. Thank you so much. Narayani संगीत विद्यालयाला मी खूप मनापासून आभार व्यक्त करते.
यावेळी गिटार पियानो शिक्षक कार्तिक गोरखे हे विद्यार्थ्यांना कसे शिकवतात, गिटार शिकवण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी नारायणी संगीत विद्यालयात शिक्षक कसे शिकवतात याबद्दल माहिती दिली आहे.
मी अनिरुद्ध अरविंद अंबरकर. मी गेले 3 महिने इथं गिटार शिकतोय.
आणि बरेच दिवसांचं मी गिटारचे क्लासेस जवळपास शोधत होतो, पण कुठेच असं काही चांगलं भेटलं नाही. आणि मग मॅडमशी कॉन्टॅक्ट आला, त्यांनी गिटारच्या क्लासेसबद्दल माहिती दिली, मी ते जॉईन केलं. प्रॅक्टिस जी मी घरी करत होतो त्यात बऱ्याच हे होत्या, म्हणजे काही जमायचंच नाही. मग सरांना भेटलो आणि सरांनी मग खूप छान गिटार शिकवलं. एक 3 महिन्यांपासून बऱ्यापैकी पकड आली, एक छान एक्सपर्टीज जमत आहे आणि खूप छान वाटतंय की मी काहीतरी शिकतोय म्हणून.
नारायणी संगीत विद्यालयामध्ये कथ्थक चांगल्या दर्जाचं शिकवलं जातं. यामध्ये मांजरी परिसरातील मुलींचा मोठा सहभाग आहे. कथ्थक करून आपल्या पालकांची मने जिंकली. टाळ्यांच्या कडकडाटात विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यात आलं. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. बासरी शिक्षक प्रणव फणसे यांनी बासरी या क्लासमध्ये किती विद्यार्थ्यांना कसे शिकवलं जाते या संदर्भामध्ये माहिती दिली आहे.
नमस्कार, माझं नाव प्रणव फणसे. मी आता नारायणी संगीत विद्यालयामध्ये बासरी हे वाद्य शिकवतोय. मला आता सध्या एक वर्ष झालं शिकवतोय मी. माझा एक्सपिरियन्स खूप डिफरंट आहे आणि माझ्या हाताखालून सध्या आता 20 ते 25 स्टुडंट झाले शिकवलेत. सध्या स्टुडंटची रिप्लाय पण मस्त येतो की त्यांच्या वाजवण्याबद्दल पण काही प्रॉब्लेम नसतो. त्यांना आरामात एक एक्स्ट्रीमली मतलब खूप इझिली जमतं. मला पण आनंद होतो या विद्यार्थ्यांना शिकवताना. ॲक्च्युली सगळ्या क्लासमध्ये सगळ्या एज ग्रुपमधले स्टुडंट शिकतात. फ्रॉम the 9 to 60 age पर्यंत सगळे विद्यार्थी शिकतात आणि मला पण शिकवताना खूप आनंद होतो. मॅडमचे मी धन्यवाद मानतो. Thank you.
नारायणी संगीत विद्यालयात तबला शिक्षक महेश देशमुख यांनी विद्यार्थ्यांना कशा प्रकारे तबला वादन शिकवलं जातं, विद्यार्थी यामध्ये मनापासून कसे तबला वादन करतात याबद्दल माहिती दिली आहे.
नमस्कार, मी महेश देशमुख, तबला शिक्षक. इथे नारायणी संगीत विद्यालयामध्ये जवळपास 8 ते 10 मुलांना शिकवतो. आत्ताच ही बॅच सुरू केलेली आहे. 8 ते 10 मुलं आहेत, ते सगळे बेसिक आहेत, तरी पण चांगल्या प्रकारे एक महिन्यामध्ये त्यांची प्रगती झालेली आहे. तर गुरु शिष्य परंपरा, गुरुपौर्णिमा किंवा तबला हे काय कशामध्ये येतं? हे गुरु शिष्य परंपरेमध्ये येतं. तर गुरु शिष्य परंपरा म्हणजे नेमकं काय? तर गुरु आणि शिष्याचं नातं ते कसं जपलं जातं आणि त्या गुरुने मुलांना काय दिलं पाहिजे. जे आपण आता पाहिलं, जे मुलांनी वाजवलं, तर त्याचा प्रकार असा आहे की तीन ताल म्हणून एक तबल्यामध्ये तबल्यामध्ये एक हे असतं प्रकार, जो की ताल, त्याला ताल म्हणतात. तर तेच एक सांगण्याचं महत्व म्हणजे सामान्य माणसापाशी पोहोचण्याकरता तर एक क्रिकेट ग्राउंड जसं असतं आपलं, त्याच्यामध्ये लिमिटेड म्हणजे बाहेर जाऊन आपण खेळू शकत नाही, त्याच्यामध्येच खेळ खेळावं लागतं आपल्याला. तसं तबल्याचा एक ताल असतो जो 16 मात्र्याचा असतो किंवा 12 मात्र्याचा असतो, असे वेगवेगळे प्रकार असतात त्याच्यामध्ये भरपूर. तर ते ह्या मुलांनी 3 तालमध्ये आता आपण सादर केलं.
नारायणी संगीत विद्यालयामध्ये पियानोचेही शिक्षण दिलं जातं. यामध्ये विद्यार्थी शिक्षणाव्यतिरिक्त याचंही शिक्षण घेत आहेत. पालकांनी गुरुपौर्णिमेनिमित्त आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी काही पालकांनी नारायणी विद्यालयाविषयी आपले मत व्यक्त केले.
नमस्कार, मी सौ वर्षा आणि माझे मिस्टर प्रशांत, आम्ही राजवचे पॅरेंट्स. राजवला आता काही महिन्यांपूर्वीच मी हा क्लास जॉईन केलेला आहे, भरतनाट्यम हा डान्स फॉर्म. अतिशय सुंदर प्रकारे मॅडम तिला या गोष्टी सगळ्या शिकवतात, हे संस्कार देतात. ही अतिशय म्हणजे वाखाणण्याजोगी गोष्ट आहे की एवढ्या छोट्या मुलांना ते एवढ्या छान फ्रेंडली पद्धतीने ट्रेन करतात आणि तिलाही हे फार आवडलेलं आहे. तिला ऍज अ मोठी दीदी असंच ते ट्रीट करतात आणि तिला खूप छान तिच्या एजनुसार समजून घेऊन हा डान्स फॉर्म त्यांनी शिकवलेला आहे.
या व्यतिरिक्त नारायणी संगीत विद्यालयामध्ये भरतनाट्यम शिक्षिका पूर्णांका कांबळे या भरतनाट्यम शिकवत आहेत. चांगल्या प्रकारची रिहर्सल करून शिक्षण दिलं जातं असं मत यावेळी बोलताना व्यक्त केलंय.
नमस्कार, मी पूर्णांका कांबळे. माझं जे भरतनाट्यमचं शिक्षण होतं ते मी भरतनाट्यममध्ये BA आणि MA जे आहे ते ललित कला केंद्र पुणे विद्यापीठ येथून केलेलं आहे. मी गुरु सुचेता भिडे चापेकर यांची शिष्य आहे. गेले काही महिने झालं नुकतीच मी इथे आलेली आहे आणि यांच्यासोबत विद्यार्थी म्हणूनचा जो मला प्रवास आहे, शिक्षक आणि विद्यार्थी म्हणूनचा, तो एक खूप उत्तम प्रकारे मला त्यांच्यासोबत बॉन्डिंग करून तो करता येतोय आणि अजूनही छान पद्धतीने आम्ही पुढे नक्कीच करू. आणि आज त्या अशा पद्धतीत नृत्य सादर करतायत हे बघून मला फार आनंद होतोय आणि त्यांनी असंच पुढे शिकत राहावं, माझ्याकडून जितकं ज्ञान घेता येईल तितकं घेता यावं आणि असंच पुढे आपली जी भरतनाट्यम नृत्यशैली आहे याचा वारसा पुढे चालवत राहावा, कारण नवीन पिढीला याबद्दलचं तितकंसं ज्ञान नाहीये जे की लुप्त होत चाललेलं आहे. सो त्याच्याबद्दलचं जे पुढे त्यांनी न्यावं सगळ्या गोष्टी, हीच माझी इच्छा आहे. बाकी सगळ्यांना शुभ आशीर्वाद, धन्यवाद.
ऍक्च्युली मॅम सोबत आमचं खूप फ्रेंडली बॉन्ड आहे आणि असं टीचर स्टुडंट सारखं तर कधी फील झालंच नाही, फ्रेंड सारखंच फील झालंय. आणि प्रॅक्टिस करताना पण खूप असं छान वाटतं. त्या कधी आम्हाला अजिबात ओरडल्या नाही, त्या आम्हाला दरवेळेस प्रोत्साहन देतात, मोटिवेट करत राहतात आणि त्यामुळे आज आम्ही चांगला डान्स करू शकतो.
यावेळी मंगेश आबणावे गायन, कार्तिक गोरखे गिटार पियानो, महेश देशमुख तबला, प्रणव फणसे बासरी, ज्योती कुंकू कथ्थक, हिमगौरी ढाले कथ्थक, पूर्णाका कांबळे भरतनाट्यम, निकिता वाडकर चित्रकला, सनी विश्वकर्मा नृत्य, वर्षा वाघमारे नाटक अभिनय यांनी विशेष परिश्रम घेतले. नारायणी संगीत विद्यालयाच्या संस्थापिका प्रियांका जाधव शेटे यांनी नारायणी विद्यालयाची स्थापना कधी केली, कशा प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवलं जातं, तसेच यामध्ये कोणकोणते प्रकार शिकवले जातात याची सविस्तर माहिती दिली. तसेच गुरुपौर्णिमेचे महत्त्व देखील समजावून सांगितले. गुरुपौर्णिमा का साजरी करायची याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे.
नमस्कार, मी प्रियांका हेमंत शेटे जाधव, नारायणी संगीत विद्यालयाची संचालिका. मी नारायणी संगीत विद्यालय सुरू करताना माझे गुरु आणि माझ्या घरच्यांचा सपोर्टमुळे आज मी इथे तुमच्यासमोर बोलत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरूंचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं असतं. लहानपणी सगळ्यात पहिले गुरु आपले आई वडील असतात. त्यानंतर घरचे बहीण, भाऊ, आजी, आजोबा ह्या सगळ्यांच्या मदतीने आपण पुढे येतो. पण एक काळ असा येतो की शिक्षणाची गरज लागते आणि जसं आपण शिक्षण सुरू करतो तसे आपले शिक्षक आपले गुरु होतात. हीच छोटीशी संकल्पना घेऊन आम्ही म्युझिकच्या क्षेत्रामध्ये शिक्षण पद्धती नवीन पद्धतीने सुरू करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला कथ्थक, भरतनाट्यम, बासरी, तबला, पेटी, गायन, कीबोर्ड, त्याच्याच बरोबर ती तुम्हाला चित्रकला वगैरे हे सगळं आम्ही ह्या एकाच संस्थेअंतर्गत तुम्हाला इथे नारायणी संगीत विद्यालयामध्ये देण्याचा प्रयत्न करत आहोत. जितक्या शुद्ध पद्धतीने आम्हाला संगीत पोहोचवता येईल तितक्या चांगल्या प्रयत्नानं आम्ही तुमच्यासमोर येत आहोत. आपली कृपादृष्टी नेहमी राहावी हीच अपेक्षा. धन्यवाद.
यावेळी कार्यक्रमाला मंडळ अधिकारी हवेली गुलफाम शेख, अधीक्षक चॅरिटी कमिशनर रुपेश गायकवाड, अधिकारी प्रणोती शिशिमल, आयुक्त GST Suhas Koregaon, इरा इंटरनॅशनल स्कूलचे फाउंडर वैभव शेवाळे, विघ्नहर्ता चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्रशांत पवार, सामाजिक कार्यकर्त्या वर्षा पवार, सामाजिक कार्यकर्ते अरुण झांबरे, उद्योजक विजय भगत आदी मान्यवर उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी सुधा बोडरेसह तुकाराम गोडसे, मांजरी बुद्रुक.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.